दादरच्या कबूतरखान्यावरती मुंबई महापालिकेकडनं पुन्हा एकदा ताडपत्री टाकण्यात आली आहे. याआधी मुंबई महापालिकेने कबूतरखाना ताडपत्रीने झाकला होता आणि त्यानंतर जैन धर्मियांनी आंदोलन करत सहा ऑगस्टला ताडपत्री हटवण्याचा प्रयत्न केला होता. आता या प्रकरणावरती न्यायालयानेही ताशेरे ओढलेत. कबूतरखाना बंद की सुरू याची पुढची सुनावणी तेरा ऑगस्टला पार पडणार आहे. तोपर्यंत कबूतरखाने बंद ठेवण्यात येतील आणि याच पार्श्वभूमीवर आता महापालिकेने पुन्हा ताडपत्री लावत कबूतरखाना झाकलाय. जैन समुदायाच्या आंदोलनाला आता मराठी एकीकरण समितीने उत्तर द्यायचं ठरवलंय. कायदा न मानणारे, पोलिसांना धक्काबुक्की करणारे आणि शासकीय नुकसान करणारे तसंच कबूतरखाना जबरदस्तीने सुरू ठेवायला लावणाऱ्यांवरती कारवाई व्हावी या मागणीसाठी मराठी समिती आता रस्त्यावरती उतरणार आहे. दादरचा कबूतरखाना कायमचा बंद झाला पाहिजे यासाठी बुधवारी दादर कबूतरखाना इथे मराठी एकीकरण समितीने आंदोलन करायचं ठरवलंय. आणि याच पार्श्वभूमीवर मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष गोवर्धन देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
बुधवारी आम्ही हे सांगायला जातोय की जर यापुढे जर कायदा सुव्यवस्था परिस्थिती निर्माण करण्याचा कोणी प्रयत्न केला आणि जर तुम्ही मोर्चे काढण्याची भाषा आमच्या पोलीस प्रशासनाला केली, या देखील या आधी देखील तुम्ही पोलीस प्रशासनाला महिला भगिनीला धक्काबुक्की केलेली आम्ही पाहिलेलं आहे, तरी आम्ही गप्पा बसलो, परंतु आता देखील तुम्ही शस्त्र काढण्याची भाषा करताय, तर आम्ही प्रशासनाला सांगायला जातोय हे मोर्चे हे तुम्हाला वेठीस धरणं बंद करा, अन्यथा आमचे देखील लाखोनी मोर्चे निघतील, हे सांगायला आम्ही बहुसंख्येने त्या ठिकाणी जाणार आहोत.